अहो, इलेक्टोरल बॉन्ड्सच्या विरोधात जेव्हा सुरू झाले ना तेव्हाच आम्ही बोललो. हे काय नवीन नाही इलेक्टोरल.
माहिती आज येईल का बाहेर?
आता हे सरकारच कळेलच ना दुपारपर्यंत. तो फक्त एकटा भ्रष्टाचार नाही आहे, पेटीएमचा पण भ्रष्टाचार आहे. पेटीएममध्ये 27,000 कोटी रुपये कुणाचे गेलेत? गरीब कष्ट करणाऱ्यांचे गेले. इलेक्टोरल बॉण्ड्स घोटाळा, आता पेटीएम घोटाळा, त्याच्यानंतर ज्या पद्धतीने इन्कमिंग चाललंय, ज्यांच्यावर आरोप केले. आता अशोक चव्हाणांवर मी तर काय आरोप केले नाही. अशोक चव्हाणांनी वीर पत्नी जे सुपुत्र शहीद झाले त्यांच्या जमिनी लाटल्या असं मी नाही आरोप केलेला, भारतीय जनता पक्षाने केला आहे. आणि आज कुठल्या पक्षात आहे आदर्श घोटाळा? अशोकराव आहेत ना भारतीय जनता पक्षात, मग जबाब दो. मग भ्रष्टाचार केला का नाही अशोक चव्हाणांनी? तापस बाबू वेस्ट बेंगॉल, त्यांच्यावर ईडीची रेड झाली होती 6 महिन्यापूर्वी, आता भारतीय जनता पक्षात आहेत. किती उदाहरणं देऊ तुम्हाला, पुरी लिस्ट आहे माझ्याकडे अशी, ती देते तुम्हाला.